हा कॉलगेटचा जुना टूथ पावडरचा डबा म्हणजे खरी आठवणींची पेटीच होती. सकाळी सकाळी उठल्यानंतर या डब्याकडे पळायचो. आज आपण पेस्टच्या ट्यूब्स वापरतो, पण एकेकाळी दात घासण्यासाठी हाच लाल पांढरा डबा घराघरातला लाडका होता. सकाळी ब्रशवर थोडीशी पावडर टाकली की अंगभर थंडगार ताजेपणा पसरायचा. गावाकडं तर ब्रशही नव्हता. हाताच्या बोटावर पावडर घ्यायची आणि घासायची. त्या लाल पांढऱ्या डब्याचा वास, त्याचं झाकण उघडताना होणारा आवाज, हे सगळं आजही आठवलं की बालपण आठवतं. लहान मुलांना तर पावडरची गोडसर चव खूप आवडायची, म्हणून आईबाबा तो डबा लपवून ठेवायचे. आजच्या जगात हा डबा जुना आणि साधा वाटेल, पण त्यातल्या आठवणी मात्र सोन्यासारख्या होत्या. खरं तर हा कॉलगेट टूथ पावडर फक्त दात स्वच्छ करण्यासाठी नव्हता, तर आपल्या साध्या पण आनंदी आयुष्याचा गोड तुकडाच होता. गावाकडे डोळा आल्यावर डॉक्टरांच्या ऐवजी आपली आजी किंवा आई अगदी घरगुती उपाय म्हणून ही लसणीची ट्यूब आणून द्यायची. ती कॅप्सूलसारखी पातळशी टोकाला मोडायची आणि एक थेंब डोळ्यात टाकायचा. लगेच डोळे पाणवायचे, जळजळ व्हायची, पण नंतर गार वाटायचं. आजी म्हणायची, थांब पोरा घडीभर, जळजळ होती पण परत गार वाटतं. तिच्या बोलण्यात हा वेगळाच गोडवा होता. आजच्या आधुनिक आयड्रॉपच्या काळात हे जुनं उपाय अगदी मागे पडले, पण तो अनुभव, ती ओळख, ही चुरचुरीत भावना, नंतर डोळ्याला मिळणारा दिलासा, हे सगळं आजही आठवलं की मन वेगळ्याच जगात जातं. हे खरंच जुन्या गावठी उपचार पद्धतीचं एक सुंदर प्रतीकच होतं. हा जुन्या आठवणींनी भरलेला कंदील पाहिला की मन एकदम गावाकडे धाव घेतं. त्या काळात वीज प्रत्येक घरात नव्हती आणि असली तरी ती वारंवार जायची. रात्री जेवणाच्या वेळी अंगणात पेटवलेला हा कंदील म्हणजे जणू घराचा चंद्रच वाटायचा. त्याच्या मंद उजेडात सगळं कुटुंब एकत्र बसून गप्पा मारायचं. आजी कधी सांगायची आणि ते लहान मुलं त्या प्रकाशात अभ्यास करायची. वाऱ्याची झुळूक आली की त्याची काच थोडी हलायची, वात तिरपी व्हायची आणि धुरकट वास पसरायचा. पण त्या मंद उबदार उजेडात जे समाधान मिळायचं ते आजच्या हजारो वॅटच्या ट्यूबलाईटमध्ये सुद्धा नाही. हा कंदील फक्त दिवा नव्हता, तर जुन्या गावठी जीवनाचं, साधेपणाचं, एकत्र येण्याचं, सुखाचं प्रतीक होतं. मित्रांनो, हीच ती लाल कागदातली Parle Kiss Me toffee पाहिली की अगदी बालपणाचा काळ डोळ्यासमोर उभा राहतो.
शाळेतून घरी जाताना ही दोन पैशांना मिळणारी गोळी म्हणजे त्या काळचा सगळ्यात मोठा खजिना असायची. ती चॉकलेट हातात धरली की तिचा गोडसर सुवास अगदी तोंडाला पाणी आणायचा. दातात चिकटणारी तिची चव, गोडवा इतका काही मिनिटात साखरेच्या दुनियेत हरवून जायचं. गावातल्या किराणा दुकानातल्या बाटलीत भरलेल्या या गोळ्या पाहिल्या की आपलं मन आपोआप तिकडे वळायची. कधी आईने खिसे जरी तपासले की ही गोळी सापडून धुलाई व्हायची, पण त्यावेळी तिचा गोडवा कधी कमी झालाच नाही. आज शेकडो चॉकलेट्स मिळतात, पण या छोट्याशा लाल कागदातल्या गोळीच्या आठवणी मात्र सोन्यासारख्या मौल्यवान आहेत. ही फक्त गोळी नाही, तर आपल्या बालपणाचा गोड तुकडाच होता. मित्रांनो, हा म्हणजे डबका दिवा. मोकळ्या डब्यात तेल भरून त्यात कापडाची वात घालून केलेला दिवा. वीज नव्हती तेव्हा हाच घरात उजेड होता. अभ्यास, जेवण, घरातली कामं, सगळं काम दिव्याच्या या मंद प्रकाशात व्हायचं. वाऱ्याची झुळूक आली की ज्योत हलायची, कधी कधी धूर नाकात जायचा, पण त्या प्रकाशातली ऊब आजच्या दिव्याच्या तेजापेक्षा वेगळीच होती. या दिव्याभोवती कुटुंब गोळा व्हायचं. आजी गोष्टी सांगायची आणि मुलं त्या उजेडात खेळायची. साधेपणा, समाधानाचा काळ जणू या डबकं दिव्यात अजूनही झळकत राहतो. मित्रांनो, हे गोष्टी तुम्ही पण अनुभवल्यात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.